राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सदर घटना ही आपल्या मनोरंजनासाठी बनवलेली असून त्याचा वस्तुस्थितीशी काही संबंध नाही, असं वाक्य मला आता म्हणणं गरजेचं आहे. थोडा कायदेशीर इश्यू असतो. दुसरी गोष्ट की बऱ्याच लोकांची आता पब्लिक असं असतं, मिसळीसारखं असतं, सगळ्या प्रकारचे पदार्थ असतात, सगळ्या प्रकारचे डोके असतात. काही जण डायरेक्ट म्हणतात बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल, म्हणजे ह्याला पुरावा काय आणि हे काय आणि ते काय. त्यामुळं मग असं सांगितलं ना ते काय म्हणत नाहीत, असा विषय असतो. आपला अं, कोकण आहे, त्या कोकणमध्ये एक अं, भयंकर किंवा अशा प्रकारचा ज्यांनी आत्तापर्यंत अनेक प्रकारचे जीव घेतलेत असा एक घाट आहे. तर त्या गाठाच्या संबंधात तुम्हाला मला सांगायचं होतं आजची स्टोरी. आता एक अ, पुण्यातला ड्रायव्हर आहे अं, दानोरीचा आणि अक्षय नाव आहे त्याचं. त्याच्या मित्राच्या बाबतीत घडलेला हा किस्सा आहे. तो पण ड्रायव्हरच होता, कोकणातला होता. कशेडी घाट फार खतरनाक. महाबळेश्वर ते पोलादपूर हा जो मार्ग आहे हा मला ऑल इंडियातला सगळ्यात खतरनाक आणि भयानक मार्ग वाटतो. जे ते त्या रस्त्याने कधी गेल्यात, आणि मी तर मोटरसायकलवर घेतलो गेलो होतो, मुतायला आली तरी थांबलो नाही कुठं, तुम्हाला सांगतो. झाडावर सुद्धा बिबटे दिसायची मला आणि एकटाच गाडीवर, बेकार कामी. तर ह्या गाठात घडलेला हा प्रसंग आहे. आणि अतृप्त शक्ती किंवा भूतखेतं असत्यात हे सुद्धा तितकंच सत्य आहे. ज्यास त्याचा वैयक्तिक मान्य न मान, ज्याला दिसली ना त्याला दिसली, ज्याला नाही दिसली त्याला नाही दिसली. विषय असा आहे की हा जो ड्रायव्हर आहे ह्याच्याकडे बोलेरो होती जुनी, आणि धंदा काय पोलादपूरच्या पाठीमागून थोडासा काही सीटं भरायची आणि खेडला न्यायची. खेड एम I D C पण आहे, थोडं टँकर बिंकर चालले असतात बघा तिथं, तिथले काही कामगार इकडे गेले इकडचे तिकडं, सीटावरची गाडी आणि वीस रुपये तिकीट. आता विषय असा आहे की त्याचा हे जे अक्षयचा मित्र आहे त्याच्या संदर्भात आपण आता ही स्टोरी सांगतोय. साडेदहाच्या आसपास, सव्वा दहा साडेदहाच्या आसपास त्याला निघाला तो की बाबा म्हणला खेडला जाऊ, रात्रीचं बरं का, अंधार होता आणि अख्खा कशेडी घाट त्याला पास करायचा होता. मिळलं तर मिळलं पॅसेंजर थांबला होता. ते त्या ठिकाणी पोलादपूर येत नाही त्याच्या अलीकड एक शेलार डाबा आहे बघा, कोण तिथलचा असेल तर कमेंट करू शकता, शेलार डाबा आहे का. म्हणजे तिकडनं कशेडी घाटाकडे येताना तो उजव्या साईडला आहे असं म्हणतात. तर त्या घाट त्या शेलार डाब्याच्या समोरच्या साईडला म्हणजे रस्त्याच्या कडेला एक जोडपं उभं होतं.
पाठीमागं बॅग, चांगला सुशिक्षित, चांगली टापटीप साडी घातलेली बाई, तिशीच्या आसपासची, तीस पस्तीसचा नवरा तिचा, आणि तो पण आला कुठंतरी शिक्षक किंवा असं टापटीपमध्ये जरा व्यवस्थित घड्याळ बिड्याळ हातात, हात हा बायचा शर्ट बिर्ट अशी व्यवस्थित कुटुंब नवरा बायको उभी होती. त्यांनी हात केला बायच्या गाडीला, हात केला की हा थांबला, थांबला की ते मधल्या सीटवर बसले. हां, मधल्या सीटवर पाठीमागची सीट आडवी असतात, मधल्या सीटवर ते बसले बोलेरोच्या. आणि पुढं पहिली दोन तीन माणसं त्यांनी आणलेली होती. तर म्हणले अजून एक दोन सीटं भेटली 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 नाही नाही भेटली, चल चला आपलं जाऊ दे, कारण गाडी खेडलाच मुक्काम जाणार होती, त्याला काय माघारी यायचा विषय नव्हता. मग सकाळच्या पारी मला तिथून भरता येते त्यांची सीटं. जशी पोलादपूरचा जो घाट आहे कशेडी, तो कशेडी घाट चालू, पोलादपूर संपतं नंतर कशेडी घाट चालू होतो. भरपूर मग चांगला तेरा बारा तेरा किलोमीटरचा घाट असेल तो सगळा. पण त्या घाटाचा एक जे वळण आहे ना ते फार धोकादायक आणि टर्न, त्या ठिकाणी सगळ्यात जास्त गाड्यांचा अपघात आणि अतिशय वाईट अनुभव लोकांना आले त्या ठिकाणी रात्रीचं. काही जणांनी जे मटणाचं डबं घेऊन रात्री तिथून जात होते, त्यात मटण बिटण होतं, ते मटणाचे डबंसुद्धा तिथे फेकले, त्यांच्या गाड्यासुद्धा ओढून धरल्यात मागून अज्ञात शक्तीने. हा, असं लय लोकांचा अनुभव आहेत त्या कशेडीमध्ये. आणि त्या ठिकाणी मी दिवसा गेलतो बारा एक वाजता, पण ते ते पॉईंट, त्याच्यानंतर खाली जे रस्ता आहे तिथं जे दोन्ही साईडला आंब्याची झाडं आहेत, ही ती इतकं भयानक निगेटिव्ह वातावरण आहे तुम्हाला सांगतो की अक्षरशः अस्वस्थ वाटतं. असं वाटतं आपल्याला थोड्या वेळानं अटॅक येणार आहे. अजिबात करमत नाही तिथं, एवढा निसर्गरम्य परिसर आहे, करमत नाही तिथं, काय नाही काय नाही असं मला स्वतः. दोन मंदिरं पण आहेत तिथं, तिथं आवाज येत होता आरळ्या ठोकल्याचे आणि ते अंगात आल्याचे आणि ते बुथ उतरायचं काम तिथं चालू होतं. मी स्वतः पाहिलेलं आहे. काही माणसं बी राहायला आहेत तिथं, त्यां त्यांची घरेदारं व्यवस्थित आहेत. अशा प्रकारचा तो कशेडी घाट आहे. पण इतिहासाची जर रेकॉर्ड नोंद काढली गेली तर फार भयानक, म्हणजे लय मृत्यू झाल्यात. त्या आंब्यांच्या झाडाखाली सुद्धा तुम्हाला सांगतो काचाचे खच पडलेले, गाड्यांच्या काचा फुटलेल्या आणि ते काचा असं काळपट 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 त्या काचा सगळ्या रक्ताने काळ्या झालेल्या, म्हणजे रक्त सुकून गेलेलं, अशा प्रकारचा घाट तो कशेडी. आणि त्या ठिकाणी हा जो ड्रायव्हर आहे हा निघाला, दोघं जण तर ती दाम्पत्य दोघं जण घेतलेच नवरा बायको, पुढं दोन तीन सीटं होती. म्हणलं आज एक दोन मिळले म्हणजे निघाला आपला. कशेडी चालवायच्या आधी नेमकं एक म्हातारा त्यांना उभं दिसलं. म्हातारा असं वाटत होतं की हे चांगलं पन्नास वर्ष साठ वर्ष सत्तर वर्षापूर्वीचं म्हातारा असन. ती कुपरी पटका आणि खेटर पाया जाड अशी तिथं उभं राहिलेलं. हात त्यांनी केला नाही काय नाही, पण पुढं तर गाठ आलं. म्हणलं म्हातारलं एका उभं घ्यावा काय नाही. यांनी उगत आपला <coughs> हरणं दिला. म्हाताऱ्याने ते ड्रायव्हरकडे बघितलं, नजर सुद्धा त्याची बेसूर होती. बाबा यायचं का पुढं खेडला? हा असं मांडवा लावली, बसा मागं. पाठीमागं म्हातारं बसावलं, म्हातारं बसावलं.
पुढं गेलं, एक म्हातारी आणि तिच्या हातात एक मुलगं, अशी दोघं जण उभी असलेली दिसली ड्रायव्हरला. आणि मग म्हातारी अशी हात बी करते या. आयला म्हणला एवढा उशीर झालेला, एवढं लहान बाळ घेऊन काय करते म मुलगी घेऊन मुलगा घेऊन. म्हणून त्यांनी गाडी थांबवली ड्रायव्हरने. गाडी थांबवली आणि मला म्हातारीला बसायसाठी आता पाठीमागं उतरला खाली, हँडब्रेक वाढला, पाठीमागं गेला, म्हातारा बसलेलं होतं आतमध्ये. आणि तिथं ते उघडलं उघडलं आणि मग आजी चला म्हणून जर बाहेर बघितलं, आजी नाही आणि ती पोरगं नाही, कुणीच नाही. पुढच्या साईडला जी दोघं जण तिघं जण बसली होती त्याच्या, ती पॅसेंजर म्हणलं कशाला हो थांबवली गाडी? म्हणले तुम्हाला इथं एक म्हातारी आणि एक हातात मुलगा होता बाहेर दिसलं का हो? म्हणले कोण नाही दिसलं, तुम्हालाच दिसलं असन, चला आपलं इथं कोण नाही कोण नाही म्हणून तो तो दरवाजा असा बंद करायला गेला पाठीमागचा, तो आतमध्ये म्हातारं बी नाही ती. त्यांनी परत दरवाजा बंद झाला, त्याला थोडं डोकं लायला मला एक वडापाव खाल्ला आणि चहा पिलो आणि एक सिगरेट ओढली, याच्या पलीकडे मी काही केलेलं नाही, काय डोक्यात माझ्या फरक झाला का काय? पण ते भूत आणि ही त्या त्या माणसाचा विश्वास विश्वास अजिबात नव्हता त्या मित्राचा. त्याला म्हणलं काहीतरी आपल्याला हे झालं काय नाही, पण त्यांनी काय लक्ष दिलं नाही, कारण पॅसेंजर असतं त्यांना जायचं असतं पुढं, ओ चला ओ चला म्हणतात ती. पाटकून आपलं केलं गाडी गेलं, स्टार्टर मारला, गिअर टाकला की झाला चालू. चालू झाला की एक किलोमीटर लांब गेलं, कशेडी घाट चालू झाल्यानंतर ह्या डाव्या साईडला हॉटेल आहे बघा एक, तिथे एक साधे झोपडीवाचा हॉटेल आहे आणि खरा घाट पुढंच राहतो, त्याच्या अलीकडं हॉटेल आहे. त्या हॉटेलपाशी झाडाखाली, आंब्याच्या झाडाखाली परत ती म्हातारं उभं. आता मला सांगा, याला कळायला पाहिजे की गाडीबरोबर म्हातारं कसं काय पळन किंवा इतक्या स्पीडमध्ये म्हातारं दोन मिनिटातच पुढं कसं काय, त्यांनी थांबायच नव्हतं पाहिजे. पण भूत बीत म्हणजे ह्याला असं ते त्याच्या विश्वासच नव्हता असा माणूस तो. मग त्याला का नाही म्हणलं म्हातारं तीच दिसतंय, एवढा अंधार पडला, परत याने गाडी थांबवली. परत म्हणलो मग हा म्हणला बाबा बसा मागं, तुम्ही उतारला कस काय होता? बाबा एक नाही दोन नाही पट परत आत जाऊन बसला, जाड जोड त्याच्याकडं काठी होती अशी हातात टेकवायची. म्हातारं बसलं बा आतमध्ये, ह्याच्या डोक्यात काय नाही. आणि मग गेला की नेमका तो जो टर्न आला मोठा, त्या टर्न जवळ आला की त्या बाबाने त्या म्हातारीने हाक मारली, कशाला जाता पुढं, थांबा इथंच, कशाला जाता पुढं, थांबा इथंच. मला बाबा हे काय थांबाय जागा इथं, घर ना दार इकडं काय नाही, तुम्हाला जायचं कुठं, खेडमध्ये सोडतो ना तुम्हाला. नाही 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 पोरा मला इथंच उतरव, तुझं काय पैसा असेल ती घे, मला इथं उतरव, मला इथं उतरव म्हणलं. यांनी टर्न मात्र घेतला, पुढे गेला. आणि हेवी ट्रक जास्त चालू असतात तिथं, लोडेड गाड्या त्या गाठात. थोडी गाडी सेफ जागेवर घेतली, साईडला दाबली, परत आता मला उतराय नको बाबा या उतरा. उतरा म्हणल्यावर ती मध्ये जी जोडपं बसलं होतं नवरा बायकोचं, हे बघत होते ना, ती त्या जोडपातली बाई म्हणली बाबा हे तुमचा भाग नाही, तुम्ही कशाला उतरला इथं, ह्याला कायच तुमचा भाग नाही म्हणजे काय, याला काय कळणार ड्रायव्हरला, तुम्ही इथं कशाला उतरला, तुमचा भाग नाही हो.
तरी ती म्हातारी एक नाही दोन नाही. त्या म्हातारे म्हणलं पैसे देतो दोन रुपये आणि जुना एक रुपया, ज्यांना माहिती त्यांना माहिती आहे. नोटावर का एक रुपयाची नोट आणि दोन रुपयाची लाल नोट होती बघा, तसल्या चुरगळलेल्या दोन नोटा काढल्या त्यांनी आणि त्यातला रुपया त्याच्या पुढं धरला. लय बारीक नोट होती एक रुपयाचं, बऱ्याच लोकांना आता माहिती नसेल ती, पण होती. तर ती बघितल्याच्या पुढं हा पैसे घ्यायला लागला. आता त्याला घ्यायचं होतं वीस रुपये, घटना आहे दोन हजार बाराची. आणि दोन रुपये आणि एक रुपये काय काढले म्हातारे, तवर त्या म्हाताऱ्याने ते पैसे खाली पडलं का टाकलं कोणाला माहिती. जसं ते पैसे खाली पडलं रस्त्यावर, ती पैसे खाली तर ड्रायव्हर असा बघतोय खाली, म्हणला बाबा पैसे पडले ना खाली, उचला काय बाबा असं म्हणूच तर बाबांनी पैसे धरून जी तोंडवर उचललं, बाबाचा इथून खालचा जबडा लोंबत होता, खाली सगळं रक्त लागलेलं त्याला, एवढी लांब जनावरांनी जीभ त्या बाबाची, आणि त्याचं डोळं तसलं बेसूर असं लालसर थोडंसं दिसणारं तसलं दृश्य बघितले अहो. ती मधली बाई त्या नवऱ्याला जी आमची काटली तुम्हाला सांगतो, आणि यांनी दार सुद्धा लावलं नाही, लगेच ॲक्सिलेटर दाबला की झाली गाडी चालू. यांनी ओढली आरशात सुद्धा मग म्हातारा कुठे गेलं बघितलं, हला मानला ही बुत्ता खेताचाच विषय असेल बरं का काहीतरी. आणि गा भरली एक नाही दोन नाही, आणि ती बाई मात्र माठी मागले हुंदक्या द्यायला लागली. त्यांनी ती बघितलं होतं दृश्य. नवरा म्हणलं अगं ग बस, अगं ग बस, तू तुझ्या बागात आहे आता, तू तुझ्या बागात आहे, आपलं घर जवळ आले, आपलं घर जवळ आले, असे ते नवरा त्या बायकोला सांत्वन करता. आणि बायकोनी जी बघलत मग इथं मान ठेवली होती, मुंडकं ठेवलं होतं, तिथून काय ती काढा ना. असं झाल्याच्या पुढं ती घरं ओलांडली, ती त्यांची मंदिरं ओलांडली, गाडी बरीच एक दोन किलोमीटर पुढं आली. त्या साईडला परत रस्ता होता, थोडा सपाट रोड लागला होता, घाटाचा बाग होता. तर बॅनर रेल्वेची आपले सॉरी एम एस सी बीची लाईट होती, पोल होता लोखंडी, त्याच्यावर उजेड होता, बल लावला होता रात्रीचा, साडे अकराचा विषय असं अकरा वाजले असेल साधारण. आणि बॅनर लावला होता कशाचा, दशक्रिया विधीचा, सॉरी वर्ष श्राद्धाचा, म्हणजे एक वर्षाने वर्ष श्राद्ध असतं तो बॅनर. आणि एका पती पत्नीचा फोटो तिथं हार बीर घालून, आपण तुम्ही माहिती आहे कसं असतं ती, हा तुम्ही नुसते नेत्यांचे बॅनर बघत नका जाऊ, हा ती बघायची गोष्ट नाही, तुम्ही ते कोण वेल गेलं मेल ते बिचारचं एकदाच लागतं त्याचा बघत जा असा विषय. ते बघितलं तर ड्रायव्हरला असा शॉक बसल्यासारखा झाला, कारण ती जे नवरा बायको होते त्याच्या पाठीमागं सीटवर बसलेली होती. ह्याचं धाडस सुद्धा नाही की एक वर्ष मेलेली नवरा बायको आपल्या गाडीत बसल्या तर पाठीमागाचे, मग त्याला काय वाटलं असेल त्यांनी माझं काय नरड दाबून मग त्या माणसाचा मेंटली इतका ब्लॉक झाला, डोकं हात काम करायचे स्टेरिंगवरचे बंद झाले, सगळं बंद झालं, गाडी सरळ गेली आणि एका झाडाला, बारीक झाड झाडाला धडकली आणि पलटी झाली.
तो माणूस जगला, त्याच्याबरोबर तिघं होती, ती माणसं होती आणि पाठीमागं दोन होती, ती बुथं होती, ध्यानात ठेवा. तो जगला, पण ती तिघं जण आहे ना, त्यांनी ती डोकं फोटाफोटी, कोणाचा हातमोड पायमोड, मेलो कोण नाही. ड्रायव्हर त्या धक्क्यातून सावरला नाही. आता अकरा वर्षाचा कालावधी उलटून गेला. त्याच्या घरी तो ड्रायव्हर अजूनही विमनस्क अवस्थेत आहे, त्याला ते शॉक बसलाय मेंटली. आणि तो ड्रायव्हरला काही विचारलं ना, तात्या जेवला का, तात्या हे का, की तो ती ही स्टोरी मी सांगितली ती स्टोरी सांगायला सुरू का. अजूनही तो स्टोरी सांगतोय. त्याच्या आईवडिलांच्यापर्यंत किंवा तिथं जे कोणी समजा बाय चान्स व्हिडिओ पोचलात, ही जर घटना ज्यांना माहिती आहे त्यांना माझा हात जोडून विनंती आहे की तो जो ड्रायव्हर आहे, दहा वर्ष होऊ द्या नाही तर किती वर्ष होऊ द्या, त्याला गाडी करून दोनच ठिकाणी तुम्ही न्या, दोन्हीतल्या कुठल्या ठिकाणी न्या, क्लिअर बरा होणार पोरगा ते तुम्हाला सांगतो. हा, त्याचं जीवन सुखी होईल, सुंदर होईल, त्याचं ते निघालेलाच नाही विषय. आणि त्याचं जीवन कसं सुखी होईल तर दोन ठिकाणं तुम्हाला सांगतो. एक आहे गाणगापूर, त्या ठिकाणी एक विषय, आणि दुसरं आहे मोराळे. हा, मोराळ्याला जा, दत्ताला किंवा गाणगापूरला ह्या ठिकाणी गेलं तर हा विषय मार्गी लागन अशी माझी शंभर टक्के खात्री आहे. पण म आमुष्या विमुष्या, आता उद्या आमुष्या आहे तुम्हाला सांगतो, किंवा आज आमुष्या आहे, सॉरी सोमवार. आमुष्याचं तुम्ही अजिबात नाईट प्रोग्राम असेल किंवा कुठं लांबाला जायचं इकडं तिकडं तिकडं नका जाऊ, माझं ऐका तुम्ही थोडं टाळा जा, म्हणजे दुसऱ्या दिवशी जा. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार जसा देव आहे तसा दानव पण आहे, राक्षस पण आहेत, आणि ही भूतयोनी आहे, हा एक वेगळा विषय आहे. आणि त्याच्यामध्ये अजून डीपमध्ये काम करायची भविष्यात माझी इच्छा आहे आणि तुम्हाला मी सक्सेस करून दिल्याशिवाय जाणार नाही. आणि कुणाला नाही दाखवलं तरी अंधश्रद्धा निर्मूलन समिती आहे ना, त्यांना सुद्धा दाखवायची माझी इच्छा आहे. कारण त्यांचं सुद्धा म्हणणं आहे, त्यां ते काय चुकीचं काम करत नाही, काय चुकीचे अजिबात नाही. त्यांचं म्हणणं आहे की श्रद्धा ही डोळस असावी, अंध नसावी. अगदी बरोबर आहे, त्यांच्या मताशी मी सहमत आहे. हां, आणि म्हणजे किंवा एखादी परमेश्वर आहे, तुम्हाला पूजा अर्चा केल्यानंतर तुमच्या मनात चांगले विचार येत असतील, तुम्हाला चांगलं कम्फर्टेबल वाटत असेल, तुम्हाला व्यवस्थित वाटत असेल, काय हरकत नाही ना. पण त्यांचा विरोध कशाला आहे? त्याच्या नावाखाली जे नरबळी देणं, मुख्य प्राण्यांची हत्या करणं किंवा अंगार फारी करणं, काही सायन्सचा आधून आधार सायन्सचा आधार घेऊन जे काही गोष्टी केल्या जातात त्याला त्यांचा विरोध आहे, असा विषय त्यात बी हे. पण ते जे काम करतात ना उल्लेखनीय आहे आणि कौतुकास्पद आहे. हां, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्य अजून जास्त म्हणजे प्रसार होण्याची आवश्यकता आहे, असं माझं स्पष्ट मत आहे. ही स्टोरी जर काही बोध घेण्यासारखी वाटली असली किंवा नका घेऊ, पण थोडंफार गाभारा असं तर लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी.